नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या भावानी आज पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. इतक्या दिवसातलं थेंब थेंब तळ साचलेलं पाणी सगळं मातीत मिसळलेलं आपल्याला आज पाहायला भेटतं. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला आपण रोज सोन्या आणि चांदीचे ताजे भाव अपडेट करतो. यासोबतच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट, 1, 8, 10 ग्राम यासोबतच चांदीचेही भाव देतो, जेणेकरून छोट्या आणि मोठ्या खरीददारांना अगदी योग्य भावात सोनं घेता यावं व मार्केटचा ट्रेंड कळावा, काय सोनं स्वस्त आहे का महाग आहे. यानंतर मात्र त्यांच्यासाठी हा आपला व्हिडिओ जे आहे डेडिकेट असतो. मित्रांनो, आजचे सोन्या चांदीचे भाव जे आहेत तुमच्यासाठी एकदम धक्कादायकच असू शकतात, कारण बऱ्याच दिवसानंतर सोन्यानं परत एकदा कलटणी मारलेली आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, सुरुवात करूया 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 7372, आजचा दर आहे 7413. एका ग्राम मागं 18 कॅरेट सोनं 41 रुपयांनी वाढलं. यानंतर मात्र वजनी 8 ग्राम कालचा दर होता 58,976, आजचा दर आहे 59,304. 328 रुपयाचा वाढ आपल्याला जे आहे 18 कॅरेट सोन्यामागं पडते. यानंतर मात्र 18 कॅरेट सोनं वजनी 10 ग्राम कालचा दर होता 73,720, आजचा दर आहे 74,130. 410 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, ही तर झाली 18 कॅरेट सोन्याची वाढ. यानंतर मात्र 22 कॅरेट सोनं वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,010 रुपये, आजचा दर आहे 9,060 रुपये. 50 रुपयांनी 22 कॅरेट 1 ग्राम वजनी सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी कालचा दर होता 72,080 रुपये, आजचा दर आहे 72,480. 400 रुपयाची वाढ आपल्याला 22 कॅरेट शुद्ध सोने 8 ग्राम वजनात पाहायला भेटते. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी कालचा दर होता 90,100 रुपये, आजचा दर आहे 90,600 रुपये. म्हणजेच 500 रुपयाची 22 कॅरेट सोन्यामध्ये 10 ग्राम वजनात वाढ पाहायला भेटते. मित्रांनो, ही वाढ जी आहे बऱ्याच दिवसानंतर परत एकदा रिटर्न आलेली आहे आणि आता ही कुठपर्यंत जाईल सांगता येत नाही. 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव बघूया. सदरील भाव हे महाराष्ट्र पुण्यातील असल्यामुळे जवळपासचे भाव हे सगळे सारखेच असतात, त्यामुळे ग्राहकांना लक्षात येईल अंदाजा की सोनं प्रत्येक जिल्ह्यात ह्याच भावाने चालू आहे. यानंतर मात्र वजनी 1 ग्राम कालचा दर होता 9,829, आजचा दर आहे 9,884. म्हणजेच 55 रुपयाचा फरक आपल्याला, म्हणजेच भाव वाढ समजा आपल्याला एका ग्राममध्ये पाहायला भेटते. यानंतर वजनी 8 ग्राम कालचा दर होता 78,632 रुपये, आजचा दर आहे 79,072 रुपये. 440 रुपयाची वाढ जी आहे 8 ग्राम वजनी सोन्यामध्ये पडलेली आहे.
आणि शुद्ध सोनं 24 कॅरेट 10 ग्रॅम वजनी कालचा दर होता 98,290, आजचा दर आहे 98,840, म्हणजेच 550 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, काल 500, 550, 600 रुपयापर्यंत सोनं स्वस्त झालेलं होतं 24 कॅरेट वजनीमध्ये. मात्र आज परत एकदा सोनं महागल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि यानंतर आपल्याला लक्षात येतं 18 कॅरेट सोन्यामध्ये 10 ग्राम वजनी 410 रुपयाची वाढ झाली. 22 कॅरेट सोन्यात 10 ग्राम वजनी 500 रुपयाची वाढ झाली, तर 24 कॅरेट सोन्यात 10 ग्राम वजनी 550 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. आणि यानंतर मात्र आपल्याला चांदीच्या भावामधले बदल बघायचे आहेत. कालचा चांदीचा शेवटचा भाव आपल्याला आज अपडेट झालेला आहे. 110 रुपयाचा कालचा शेवटचा भाव 1 ग्राम चांदीचा होता. 8 ग्राम चांदीचा होता 880 रुपयाचा, 10 ग्राम चांदीचा होता 1100 रुपयाचा आणि यानंतर मात्र 100 ग्राम चांदीचा होता 11,000 रुपयाचा, 1 किलो चांदीचा होता 1,10,000चा. म्हणजेच हे कालचे शेवटचे भाव जे आहेत अपडेट चांदीचे झालेले आहेत. यानंतर मित्रांनो, आपल्याला पाहायला भेटत आहे की सोन्याच्या दरात प्रचंड प्रमाणात जे आहे वाढ झालेली आहे. सोन्याची ही वाढ किंबहुना आता तिचा हायेस्ट रेकॉर्ड तोडण्याच्या दिशेने चाललेली आहे असं समजतं. मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न होता की तोळ्यामधला सोन्याचा रेट सांगा, तर आज मी तुम्हाला 22 कॅरेट आणि 24 कॅरेट तोळ्यामधला सुद्धा सोन्याचा रेट सांगतो. 12 ग्राम म्हणजे 1 तोळा, कालचा भाव होता 1,09,000, आजचा भाव आहे 1,10,000. हे 22 कॅरेट सोन्याबद्दल मी सांगत आहे. म्हणजेच जर 1 तोळा सोनं 22 कॅरेट तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर 1,10,071 रुपयाला विकत घ्यावं लागेल. आणि शुद्ध सोनं 24 कॅरेट जर तुम्हाला ग्राम 1 तोळा विकत घ्यायचा असेल तर त्याची किंमत जवळपास 1,20,077 रुपयावर चालली आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न उपस्थित झालेला होता की हे सगळं ठीक आहे, मात्र एक तोळ्याचेही आम्हाला भाव सांगा. तर आज एक तोळ्याचेही भाव तुम्हाला सांगत आहे. बस मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव हे आज वाढल्याने आपल्याला चांगलेच पाहायला भेटते, ज्याचा फटका गरीब आणि मध्यम वर्गाला नक्कीच बसत आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोन्या चांदीचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.